हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ संडेचा आहे आणि काल होता मंडे. कालच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळाला असता, पण काय झालं ना की शिवांशच्या प्रोजेक्टमध्ये बिझी होऊन गेले, त्याच्यामुळे ना काल व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही. तर दुपारी झोपलो मस्त आणि संध्याकाळच्या टायमाला उठलो. उठल्यानंतर मग इथे मी पाणी प्यायला आले. मीच उठले होते, शिवांश अद्विक झोपलेले होते. तर मला वाटलं की अद्विक झोपेल थोडा वेळ अजून, पण तो काही झोपला नाही. मी जसे त्याच्या जवळून उठून इकडे पाणी प्यायला आले तेवढ्यात तो उठला आणि म्हणतो मम्मी. मग काय, ठेवला ना डोक्यावरती हात. म्हटलं आता बाई निवांत थोडासा चहा वगैरे घेणार असं वाटत होतं, विचार केला होता. तेवढ्यात हा मुलगा उठला आणि आता काही खरं नाही, आता यांचा गोंधळ गोंधळ सुरू होणार, किलबिल किलबिल सुरू होणार. जरासा निवांतपणा पाहिजे हो, दिवसभर कामच कामं, मुलंच मुलं सांभाळणं, त्यांचाच तो आवाज ऐकणं आणि बाहेरच्या लोकांचा आवाज ऐकणं, याच्यातून थोडंसं थोडंसं तरी निवांतपणा पाहिजे. पण तो कुठं मिळते काय, ते झोपल्यानंतरच मिळतो आणि थोडा वेळ झोप झाली तेच बरी झाली असो. तर आता बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतेच नंतर, पण मी तरी बघून घेतलं होतं खिडकीचं खिडकी खोलून की काय चालू आहे बाहेर. तर मस्त पाऊस चालू आहे असो, बाहेर पाऊस चालू आहे, घरामध्ये थंड वातावरण आहे, म्हणजे थंडी थंडी वाटत आहे. म्हणून आता संध्याकाळी तर नेहमीच चहा घेते आणि आज पण मी घेणारच आहे, कारण तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे कामं करायचे म्हटलं की आधी चहा घेतल्याशिवाय एनर्जी काही येत नाही. आणि ते सकाळचा सकाळचा चहा असू दे नाही तर संध्याकाळचा चहा असू दे, सकाळचा चहा झाला की आपण भरपूर कामं करतो, तसं संध्याकाळचे कामं झाले संध्याकाळचे कामं करायचे असले की मग चहा पाहिजे आणि त्याच्यानंतर मग कामांना सुरुवात होते. इकडे चहा ठेवून दिली आणि बघू शकता इथे अद्विक आणि शिवांश मस्त झोपेतून उठले होते. अद्विकला पाहिजे ते काजू बदाम म्हणू का, तर त्याला ते थोडेसे खायला दिले. त्याच्यानंतर शिवांश इथे आपलं होमवर्क करते, कारण त्याची होती टेस्ट ई व्ही एसची, तर तो आपला लर्न करत बसलेला होता. चहा ठेवलेला होता, त्याला उकळी यायची बाकी होती. आणि पहिले पहिले म्हटलं चला बाहेरचं वातावरण दाखवावं तुम्हाला. बघू शकता किती पाऊस येत आहे आणि हा पाऊस ना दिवाळी झाल्याशिवाय काही जात नाही असं चिन्ह दिसत आहे. असो, अंदर मस्त थंडगार वातावरण होतं, गॅस चालू होता, मस्त हात शेकून घेतले. आणि चला असो, चहाला ना थोडासा वेळच होता, उकडत होता चहा, पण अजून थोडासा वेळ होता, कारण तर काळीची चहा आहे ना ती चांगली उकडल्यावरच टेस्टी लागते प्यायला. आणि दुधाची चहा तर तुम्हाला माहितीच आहे, मी पितच नाही, मला पिल्या पिऊच वाटत नाही. आणि अद्रक वगैरे टाकलेली तर अजिबातच नाही पिऊ वाटत, म्हणून साधीच मी चहा बनवत असते आणि बिना गाळणीनेच गाळून मी प्यायला घेत असते. तर माझी ते काळी चाय मस्त तयार आहे. आणि त्याच्यानंतर मस्त हॉलमध्ये येऊन बसले. मुलं त्यांचं त्यांचं काम करत होते, एक खात होता, एक अभ्यास करत होता आणि मी चहा पित होते. आमचं असंच असतं असतं संध्याकाळचं. आणि त्याच्यानंतर मग आता चहा वगैरे पिऊन तर घेतला, एनर्जी आलीच शरीरामध्ये आता संध्याकाळचे कामं करायला. आता संध्याकाळचे कामं असू दे नाही तर सकाळचे कामं असू दे, कामं तर असतातच. सकाळची एवढी कामं संध्याकाळी नसते, पण एक दोन कामं थोडीशी कमी असतात, पण बाकी तर कामं असतातच. आता रात्रीचे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तरी काय कामं संपतच नाही असो. तर संध्याकाळ झाली होती, तर मग इथे मग घराला झाडू मारून देत आहे. तुम्हाला हॉलमध्ये थोडासा अंधार अंधार दिसत असणार, ते कपडे टाकलेले आहेत, कारण ते सकाळी धुतले होते, कपडे बरेच होते, तर ते बसले नाही गॅलरीमध्ये, तर म्हणून मग हॉलमध्ये सुकायला टाकले होते. तर तेच आता इथे तुम्हाला दिसत असणार एका कोपऱ्याला कपडे वाळू घातलेले. ते छोटे छोटे पातळ जे कपडे होते ना छोटे छोटे, ते सगळे मी आतमध्ये टाकून दिले होते आणि मोठे जे कपडे होते ते सगळे जे गॅलरीमध्ये सुकायला टाकून दिले होते. आज जर मी बेडशीट आपण धुवायला टाकल्या होत्या तर बेडशीट आपण धुवायच्या होत्या, तर मग आता त्या पण बाहेरच वाळत होत्या. आणि चुकून कधी गॅलरीमध्ये पाऊस आला ना तर मग सगळे कपडेसुद्धा ओले होणार होते, तर त्याच्याकडे पण लक्ष ठेवावं लागत होतं. असो, तर इथे संध्याकाळचं झाडू वगैरे मारून झाला आणि आता भांडी घासायची होती. दुपारच्या जेवणापासून तर संध्याकाळच्या चहा पाण्यापर्यंतची भांडी सगळीच घासायची बाकी होती. तर आता म्हटलं थोडंसं आवरून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग भांडी वगैरे घासावी. तरी ते भांडी वगैरे घासायला घेतली. आधी तर भांडी मस्त घासून घेतली, त्याच्यानंतर भांडी चांगली धुवून गॅस ओट्यावरती उबडी मारून दिली. आणि आता स्वयंपाक वगैरे करायचा होता का, तर झाडू मारून झाला आणि इकडे भांडी वगैरे घासून झाली की लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात करायला बरं पडते. भांडी वगैरे घासून झाली आणि त्यानंतर मग आता देवपूजा करायची होती. देवाजवळ दिवा लावून दिला, अगरबत्ती लावून दिली. अद्विकचं ना नेहमीच सकाळ संध्याकाळ हे असतं की मम्मीनं दिवा लावला देवाजवळ की मग अगरबत्ती लावली की मग मला नमस्कार करायचं. तर सकाळी पण नमस्कार करतो देवाजवळ आणि संध्याकाळीसुद्धा नमस्कार करतो देवाजवळ. असं आता दिवा व दिवा वगैरे देवाजवळ लावून झाला आणि त्याच्यानंतर मग आता करायचा होता स्वयंपाक. स्वयंपाकासाठी भाजी बघितली तर फ्रीजमध्ये मला वांगे सापडले, तर मग म्हटलं चला आता वांग्याची भाजी करावी, भरले वांगे करावे. साधी वांग्याची भाजी आधीच केली होती एक भाजी, तर मग आता दुसऱ्यांदा ही भाजी करणार होते. तर वांगे तर काढून ठेवून दिले, म्हटलं त्याच्या आधी ना थोडासा भात वगैरे लावून द्यावा आणि म्हणजे भात वगैरे ला शिजेपर्यंत वांगे वगैरे कट करून होतात. तर इकडे एक शिजतं आणि दुसरं बनवायला तयार होऊन जातं. तर म्हणून इथे तांदूळ जे आहे ते घेतले पातेल्यामध्ये आणि धुवून घेत आहे दोन पाण्याने. हे डीमार्टमधून तांदूळ आणते ना तर चांगलेच असतात, स्वच्छच असतात, पण तरी एकदा बघून घ्यावं अशी इच्छा असते, म्हणून मग एकदा बघून घेतले. त्याच्यानंतर त्या दोन पाण्याने चांगले धुवून घेतले, मीठ टाकलं आणि परत मग गॅसवरती शिजायला ठेवून दिले. असो, तर इथे ना भात तर शिजत होता एकीकडे, दुसरीकडे ना आता वांगे कट करून घ्यायचे होते, भाजी करायची होती म्हणून. तर वांगे मी बघून कट करत असते नेहमीच. आणि मग आता बघू शकता तुम्ही काय अवस्था असेल त्या वांग्यांची, कारण त्या एक हप्त्याच्या वर दिवस होऊन गेले होते आणि आता वांग्यांची काय अवस्था होत होत झाली असणार ते सांगते तुम्हाला. वांगे जे ते खा काळे पडले होते आतमधून, म्हणजे बिया ज्या त्याच्या काळ्या पडल्या होत्या ना, पाहिजे तसे व्यवस्थित वांगे पण नव्हते. तर कट तर एक वांगं मी करून घेतलं, म्हटलं चला दुसरं वांगं कसं आहे ते बघूया. तर दुसरं पण वांगं कट करून घेतलं तर दुसरे वांगं तसंच होतं म्हटलं. आणि वांग्याची थोडीशी स्मेल पण येत होती वेगळीच आणि भाजी एवढी ना टेस्टी लागत नाही, जशी ताज्या वांग्यांची भाजी लागते तशी अशा वांग्यांची भाजी लागत नाही चांगली. म्हटलं करून करूनही काहीच उपयोग होणार नाही, एवढी काही खायला चांगली लागणार नाही. त्याच्यापेक्षाही वांगे ना उप उपयोगाचेच नव्हते, म्हणजे वांगे वांगे कट करून भाजी करून काहीच उपयोग होणार नाही, फालतू भाजी जी आहे ती वाया जाणार, म्हणून मग ना वांगेच टाकून दिले आणि एवढे वांगे जे आहे ते वाया गेले. असो, तर इथे ना आता भात तर लावून दिला, आता भाजी करायची होती. तर आता भाजीसाठी परत मी काय करू हा प्रश्न पडला आणि फ्रीजमध्ये परत बघते तर काय थोड्याशा मला सोयाबीनच्या वड्या सापडल्या, पण एवढ्या सोयाबीनच्या वड्यांमध्ये ना भाजी अजिबात होणार नव्हती. याला सोबत अजून काहीतरी लागणार होतं. तर मग आता काय टाकू शकतो आपण सोयाबीनच्या वड्यांमध्ये मिक्स करून, तर बटाटा, उकडलेला बटाटा आपण टाकू शकतो सोयाबीनच्या वडीमध्ये, म्हणजे सोयाबीनच्या वडीच्या भाजीमध्ये. तर आता तेच करायचं होतं आणि मला आता रसाची म्हणजे पातळ भाजी करायची होती सोयाबीनच्या वड्यांची बटाट्याची मिक्स. तर मग आता त्याच्यासाठी वाटण लागणार होतं. तर वाटणासाठी मला आता मिक्सरचं भांडं शोधत होते मी, तर मिक्सरचं भांडं मला पाडले, मला मांडीवरती काही सापडलंच नाही. म्हटलं हे भांडं जे मिक्स मिक्सरचं जे आहे ते भांड्यांमध्ये असणार आणि भांडे एवढे होते ना घासलेले की मग आता ते लावल्याशिवाय मला ते मिक्सरचं भांडंसुद्धा सापडणार नव्हतं. तर सगळे भांडे जे ते लावून दिले आणि त्याच्यानंतर मला मिक्सरचं भांडं सापडलं आणि मग आता ते काढून घेतलं आणि भांडे आता लावतच होते तर सगळे भांडे लावूनच दिले असो. त्यानंतर आता वाटण्यासाठी खोबरं आणि कांदा मी कट करून छान असं भाजून घेत असते, कारण तर कच्चं मी टाकत नाही भाजीला, कधीच नाही टाकत. तसं ते मी तेलामध्ये होऊ देते परत, भाजल्यानंतरही तेलामध्ये चांगलं होऊ देते, पण न काय आहे की भाजल्यानंतर जरा वेगळी टेस्ट लागते म्हणून मी भाजून घेत असते. आणि मला ते आता पहिलेपासून सवय झाली आहे कांदा खोबरं भाजून घ्यायची म्हणून. तर मग आता कांदा खोबरं भा कट करून घेतलं आणि भाजायच्या आधी इकडे बटाटासुद्धा मी उकडायला टाकून दिला. सोयाबीनच्या वड्यासुद्धा चांगल्या उकडून घेतल्या. गरम पाण्यामध्ये सोयाबीनच्या वड्या उकडून घेतल्या ना की त्याची जे उग्रट वास असतो ना सोयाबीनच्या वड्यांचा तो निघून जातो. आणि तशाच मी गरम पाण्यामध्येच त्या सोयाबीनच्या वड्या थोडा वेळ ठेवल्या आणि प कढई जी आहे ती धुवून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आता मला जे वाटण्यासाठी कांदा आणि खोबरं भाजायचा होता तर त्याच्यासाठी मी कढई गॅसवरती परत ठेवून दिली. एकीकडे सोयाबीनच्या वड्या तर उकडून झाल्या होत्या, भात पण शिजून झाला होता आणि फक्त ना आता इकडे बटाटा उकडत होती. आणि त्याच्यानंतर मग आता जे जो काही मला वाटण्यासाठी मसाला लागणार होता, खोबरं कांदा भाजून घ्यायचा होता, तर खोबरं आधी मी भाजून घेतलं. त्यानंतर मग ना इथे कांदासुद्धा भाजायला टाकून दिला. तर कांदा आणि खोबरं असं थोडंसं लालसर असं होऊ देते आणि त्याच्यानंतर मग त्याचं वाटण वाटून घेते. तर मसाला मसाल्यासाठी कांदा आणि खोबरं तर मी भाजून घेतलं होतं, गरम गरम होतं. म्हटलं जरा थोडंसं पीठ भिजवून घ्यावं चपात्यांसाठी, म्हणजे मुरत राहणार. आणि चपात्यांचं पीठ असं चांगलं मुरलं ना की मग छान चपात्या होते त्याच्या, ताज्या ताज्या अशा पिठाच्या एवढ्या काही चांगल्या चपात्या होत नाही. तर मग इथे मिक्सर काढून घेतलं मांडीवरून आणि माझं हे मिक्सर ना मांडीवरती असतं, कधी जरी चुकून पडलं ना तर बस त्याचे तुकडेच व्हायचे वय, तरी खूप जबाबदारीनं मग तिथून काढावं लागतं आणि जबाबदारीनंच तिथे ठेवावं लागतं. आणि सहा वर्ष जास्त झा सहा वर्ष झाले शिवांशच्या जन्माच्या वेळेस मी हे मिक्सर घेतलं होतं, अजूनही त्याला काहीच झालं नाही आणि अजून काही होऊ नये अशीच अपेक्षा करते बाबा, कारण तर अजून काही झालं मिक्सरला तर परत मिक्सर वगैरे नवीन घ्यावं लागणार, डबल खर्च होणार. त्याच्यापेक्षा ते आहे तसं चांगलं राहावं राहावं असंच वाटते. असं मिक्सरमधून मस्त ना खोबरं कांदा लसूण जिरे टमाटरची पेस्ट करून घेतली आणि त्याच्यानंतर सरळ भाजी फोडणी द्यायला घेतली. आता इथे तेलामध्ये आधीच मी भाजून घेतलं होतं, पण कांदा कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं, पण जे टमाटर आहे ते तर आता होऊ द्यावंच लागणार. आता मग टमाटर वगैरे सगळे एकत्र असतात तर थोडा वेळ अजून मसाला चांगला होऊ देते. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला जो आहे तो तेलामध्ये परतून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले टाकत असते. तर इथे सोयाबीनच्या वड्या शिजून तयार होत्या, त्यात पाणी टाकून परत त्यातलं पाणी पिळून घेतलं आणि बटाटा शिजून तयार झाला होता तर बटाट्याचे सालसुद्धा काढून घेतले आणि ते सुद्धा चांगले कट करून घ्यायचे होते. आणि आता इकडे एकीकडे मसालासुद्धा चांगला होऊ देत आहे तेलामध्ये आणि दुसरीकडे इकडे बटाटासुद्धा कट करून घेत आहे. तर असं होतं ऐन वेळेवरती जी भाजी आपण ठरवली आणि ती भाजी जर खराब झाली तर मग आता दुसरी भाजी करण्यासाठी घरात ऑप्शन असले पाहिजे. त्यातल्या त्यात भाजीपाला काहीच नाही, आता कडधान्य म्हणा किंवा मग बेसन वगैरे हेच सगळं होतं घरामध्ये. आणि मला माहीतच नव्हतं की सोयाबीनच्या वड्या वगैरे आहे, बघितल्या तर थोड्याशा होत्या, म्हटलं आता थोड्याशा आहे याला सोबती जर अजून काही असलं तर बरं होणार. तर बटाटा होता घरामध्ये म्हणून बरं झालं, ते बटाटा आणि सोयाबीनच्या वड्यांची मिक्स भाजी करत होते. इकडे शिवांश अद्विकच्या अद्विकचं भांडण झालं तर अद्विकनं येऊन मला सांगत होता की शिवांश दादानी मला कसं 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 मारलं, तर त्याचं ते मला ॲक्शन करू करू सांगणं खूपच भारी वाटत होतं. असो, अद्विक गेला त्याचं रडगाणं सांगून आणि त्याच्यानंतर मग इथे मसाला पण झाला होता, त्याच्यात तिखट मीठ हळद सगळे मसाले बाकीचे टाकून दिले. त्याच्यानंतर त्यात सोयाबीनच्या वड्या बटाटा उकडलेला ते टाकून पाणी टाकून दिलं आणि उकडायला ठेवून दिली भाजी. आणि आता ऐन वेळेवरती अशा भाज्यांचा जर प्रॉब्लेम झाला ना तर खरंच मग विचारूच नका काय आपल्या अवस्था होत असते. आता काय करू काय करू असाच प्रश्न पडतो, पण जर सापडलं घरामध्ये काहीतरी तर मग होऊनच जाते. असो, तर इथे भाजी फोडणी देऊन दिली. कुकरमध्ये थोडंसं पाणी होतं पिण्याचं ते टाकून दिलं आणि कुकर जे ते उचलून ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर चपात्यांचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं तर त्याच्यात चपात्या टा काही करून घेतल्या होत्या, म्हणजे लाटलेल्या. पण मला आज ना एक हातावरची पोळी करायची होती. हातावरची पोळी माझी आई करायची, खूप मस्त करते आणि खूप छान पण लागते खायला. अशी कांद्याच्या चटणीसोबत तर अजूनच चांगली लागते, पण आता भाजीसोबतच मी खाणार होते. मला ती आठव आठवण आल्याबरोबर मी लगेच करायला घेतली. असं नाही की नवीन पीठ भिजवावं लागलं, जे पीठ भिजवलं होतं त्याच पिठामधूनच ती चपाती सॉरी पोळी मी करून घेत आहे. आणि फक्त हातावरती थापायची असते तिला, अजिबात पोळपाट किंवा कोपरचा वापर करावा लागत नाही, फक्त हातावरती थापायची आणि पसरवायची. छान पातळ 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 करत न्यायची आणि मग ती पातळच चांगली होते. आणि बघू शकता किती मोठी ती पोळी झाली. आणि पोळी वगैरे करून घेतली आणि सगळ्या चपात्या पण झाल्या. पण पीठ जे गॅस ओट्यावरती सांडलं होतं ना ते चांगलं पुसून घेतलं, कारण तिथे लगेच ना मुंग्या येतात, मुंग्या लागून जातात. मग त्या मुंग्या जर दिसल्या नाही आणि न कळत आपण इथं आलो तर मग त्या चावल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आधी ना गॅस ओटा चांगला क्लीन करून घेत असते. आणि त्याच्यानंतर बाकीचे कामं. तर स्वयंपाक तर आता सगळा झालाच होता, चपात्या पण बनवून झाल्या होत्या, चपात्या हॉटपॉटमध्ये ठेवून दिल्या. आणि तुम्ही इथं बघू शकता हातावरची पोळी छान शिजून पण तयार झाली होती. तर इथे या प्रकारची हातावरची पोळी तयार आहे, म्हणजे जशी भाकर दिसते ना त्या पद्धतीची. मिस्टर आले, फ्रेश होऊन बसले होते आणि आज चालू होती इंडिया पाकिस्तानची मॅच. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपली इंडिया पाकिस्तानची मॅच म्हटलं की आपण सोडतच नाही.
आणि रिव्ह्यू लोकांचे ऐकले तर लोकांना असं वाटत होतं की इंडियाने खेळू नये पाकिस्तानसोबत, कारण तर जे युद्ध झालं होतं त्याच्यानंतर कोणाचीच इच्छा नव्हती पाकिस्तानसोबत खेळाय खेळायची इंडियाने. पण आता इंडिया पाकिस्तानची मॅच झाली तर इंडियाच आपला जिंकला होता. असो, मस्त जेवण वगैरे करून झालं. त्याच्यानंतर काय परत हे आवरावर राहिलीच होती की. कितीही म्हटलं ना आपण संध्याकाळचे कामं खूप कमी असतात, दिवस सकाळचे दुपारचे कामं हे जास्त असतात, पण नाही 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 संध्याकाळचे कामं बरेच असतात. आता हे आवरावर करून ठेवल्याशिवाय काही पर्यायच नाही. असंच आपण ठेवून आणून ठेवू शकत नाही. जेवण केल्याबरोबर भांडे ते खरकटेच ठेवू शकत नाही, आपल्याला ते आवरून ठेवावेच लागणार. खरकटं शितारं स सगळं काढून ठेवावं लागणार, भांडे चांगले स्वच्छ धुवून ठेवावे लागणार. घासा घासू वाटले तर घासायचे, नाही तर धुवूनच ठेवून द्यायचे. पण ते कसं ना, एक तर हे सगळं क्लीन केल्याशिवाय काही दिवसाचा एंड होत नाही. असो, मस्त जेवण करून झालं. जे उरलेली भाजी होती काढून ठेवली आणि ही डीमार्टमधून मी सोप आणली होती, तसंच पॉकेट पडलेलं होतं. म्हटलं आज तिला फोडावं आणि खाऊन बघावं. भाजलेली सोप होती, खूपच छान होती आणि मी इथं खाऊन घेतली. आणि त्याच्यानंतर मग गॅस ओटा गॅस घासून घेतला होता. घासण्यामागचं कारण सांगते तुम्हाला. आज ना वा वाटण वाटलं होतं ना, म्हणजे खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता आणि परत वाटणाची भाजी केली की मग ते तडतड तडतड उडतं, तेल वगैरे उडतं, पाणी उडतं, मग त्याच्याने गॅस ओटा गॅस खराब होऊन जातो. म्हणून मग घासून घेतला आणि त्यानंतर चांगला पुसून घेतला. भांडेसुद्धा आवरून बेसिंगमध्ये ठेवून दिले. भेटू पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.